कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
kunal kamra अतिरेकी, देशद्रोही. kunal kamra हे या देशातला एक कलाकार आहे. शिंदेचे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का? कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे. आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या राज्याचे शत्रू आहेत, त्यांचा अधिकार आहे आमदारांचा हक्कभंग आणण्याचा, त्यांनी आणला, आमचे लोक त्याला उत्तर देतील. हो, माझ्याशी कालच त्याचं माझं बोलणं झालं.
अच्छा, म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क आहे, संवाद आहे.
नाही नाही, मी त्याला म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. संपर्क तो का अतिरेकी आहे? kunal kamra अतिरेकी, देशद्रोही, हा कोण आहे तो? तो अल कायद्याचा मेंबर आहे का?
नाही नाही, पण नाही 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 नाही, तो अतिरेकी नाही, पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं जात आहे की sanjay raut आणि kunal kamra यांचं एकूण मिलीभगत किंवा कन्सर्नने या सगळ्या गोष्टी होत आहेत.
बघा, शिंदे का असतं मिलीभगत आहे? kunal kamra हे या देशातला एक कलाकार आहे, एक कवी आहे, एक लेखक आहे.
कारण तुमचा त्यांनी मुलाखत केली होती, पॉडकास्ट झालं होतं तुमचं, तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत, त्यामुळे असं म्हटलं जात आहे की हे
म्हणून त्यांना शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं? शिंदेचे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का? kunal kamra हा देशद्रोही आहे का? kunal kamra हा दहशतवादी आहे का? kunal kamra हा फुटीरतावादी आहे का? kunal kamra हा बेईमान गद्दार आहे का? नाही. देशाच्या बाबतीत कुणाल कामराने मला विचारलं, मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. हा देश घटनेनुसार चालतो, संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात. आम्ही सुद्धा सहन केलेले आहेत. तेव्हा तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात येऊन कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही मध्ये म्हणालात की kunal kamra आणि माझा डीएनए एकच आहे. आता तुम्ही म्हणतात की कुणाल कामराशी तुमचं बोलणं होतं आहे, तर इतकं नाही, नाही, इतकं इतके मधुर संबंध कसे काय?
मग काय बोलणं का होऊ नये? उद्या जर माझ्यासमोर प्रधानमंत्री मोदींशी माझं बोलणं होऊ शकतं, अमित शहाशी बोलणं होऊ शकतं, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं होऊ शकतं. माणसानं भिंती उभ्या केलेल्या नाहीये त्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. कोणी कोणाशी बोलायचं नाही, का बोलायचं नाही? माझा परत तोच प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांच्या लोकांना kunal kamra त्यांचा शत्रू वाटतोय म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही का? आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या राज्याचे शत्रू आहेत, ते त्यांच्या पायाशी जाऊन बसतात ना. या महाराष्ट्राला असं वाटतंय अमित शहा आणि नरेंद्र मोदी या महाराष्ट्राचे शत्रू आहेत, पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक त्यांच्या पायाशी बसतात. आम्ही आमच्या भूमिका मांडत राहू.
नाही, पण विधिमंडळात जो हक्कभंग ठराव सादर केला होता सुषमा अंधारे आणि kunal kamra, तो आता प्रस्ताव मान्य केला गेलाय, म्हणजे तो दाखल केला गेलाय आणि आता सुनावणी त्यावर होईल.
अबा करू द्या ना, काय बघा. अहो पण त्याच्यावरती आमचं काय म्हणणं आहे का? त्यांचा अधिकार आहे आमदारांचा हक्कभंग आणण्याचा, त्यांनी आणला, आमचे लोक त्याला उत्तर देतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.